तुला माहिती आहे का शुभम, या महाराष्ट्राला जर सुतारक सरळ करायचं असेल ना, तर एकदा तरी राज ठाकरेंच्या हातात महाराष्ट्र दिलाच पाहिजे.
का राजसाहेबच का आठवले? हा, मुंबईमध्ये फेरीवाले वाढले, गर्दीमुळे जनतेचे हाल झाले. इकडे तिकडे न बघता फक्त राजसाहेबच आठवले. आपण ज्या नंबरवर कॉल करत आहात तो सध्या व्यस्त आहे असं मराठीत ऐकू आले. आजी आजोबांनी करंटली बिझी असं ऐकून फोन ठेवला. तेव्हा जनतेचे डोळे उघडले आणि इकडे तिकडे न बघता पुन्हा एकदा राजसाहेबच आठवले. ह्या महाराष्ट्राला जगाला हेवा वाटेल असं करण्याची इच्छा ज्याने व्यक्त केली, अशा माणसाला साथ देताना आपणच का माघार घेतली? अनेक वर्ष विनाकारण टोल आकारले गेले. जेव्हा आपल्या कष्टाचे पैसे गेले तेव्हा इकडे तिकडे न बघता फक्त राजसाहेबच आठवले. आता तरी डोळे उघडले पाहिजेत आणि मतदानाच्या दिवशी आहे ना राजसाहेबच आठवले पाहिजे.
की जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र आपल्याला घडवायचा आहे, त्याच्या तयारीला सर्वजण लागूया एवढी एक इच्छा बाळगतो. आपल्याला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.